आपण बघत आहात आपल्या हक्काचं YS news.
कोण असणार बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचा उमेदवार? विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांचा पत्ता कटणार? लोकसभा निवडणूक अद्याप जाहीर झाली नसली तरी लोकसभा निवडणुकीचं वातावरण आता हळूहळू तापायला सुरुवात झाली आहे. देशातील प्रत्येक राजकीय पक्ष निवडणुकीच्या तयारीला लागला आहे. यामध्ये भारतीय जनता पक्षाने आघाडी घेतली असून भाजपाच्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर करण्यात आली आहे. 195 उमेदवारांच्या या पहिल्या यादीत महाराष्ट्रातील एकाही उमेदवाराचा समावेश नसल्याने राजकीय चर्चांना ऊत आला आहे. महाराष्ट्रातील 48 लोकसभा जागेपैकी 45 जागा जिंकण्याचे लक्ष भाजपाने या ठिकाणी ठेवले आहे. त्यामुळे प्रत्येक जागेवर बारकाईने अभ्यास करून निवडून येणाऱ्या उमेदवारालाच तिकीट देण्यात येणार असल्याचं बोलल्या जाते आणि तशा प्रकारेच जागा वाटपाचा निर्णय देखील महायुतीकडून घेण्यात येणार असल्याचे दिसून येते. आतापर्यंत भाजपाकडून 3 वेळा वेगवेगळ्या एजन्सीकडून प्रत्येक मतदारसंघाचा सर्वे करण्यात आला असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. यामध्ये बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचा देखील समावेश असून येथील विद्यमान खासदार प्रतापराव जाधव हे रेड झोनमध्ये असल्याचं कळते. तर केंद्रीय भाजपाच्या वतीने देखील भाजपाच्या बूथ कार्यकर्त्यांना फोन करून त्यांच्या मनातील 3 उमेदवार कोण अशी विचारणा करण्यात आली. यामध्ये देखील खासदार प्रतापराव जाधव यांच्याबद्दल भाजपामध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी असल्याचं दिसून आलं आहे. उमेदवार कोणीही द्या, परंतु विद्यमान खासदारांना उमेदवारी देऊ नका अशीच मागणी कार्यकर्त्यांनी केली आहे. त्यामुळे महाराष्ट्रात 48 पैकी 45 उमेदवार निवडून आणण्याचे उद्दिष्ट ठेवणारी भाजपा ही जागा स्वतःकडे घेते की शिंदे यांच्या शिवसेनेलाच देते, यावर खासदार प्रतापराव जाधव यांच्या उमेदवारीचे भवितव्य ठरणार आहे. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीसंदर्भातील प्रत्येक अपडेट बघण्यासाठी आजच YS news channel subscribe करा आणि हो, बेलचं बटन दाबायला विसरू नका.